एक दिलासादायक बातमी अकोला जिल्ह्यातून समोर येत आहे, जिथे गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे आणि जय सेवालाल गौरक्षण संस्थांच्या प्रयत्नामुळे दोन गायींना जीवनदान मिळाले आहे.
अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील जनुना येथील धरणात दोन गायी गाळ्यात फसल्याची माहिती स्थानिक गावकऱ्यांना मिळाली. ही माहिती मिळताच जनुना येथील जय सेवालाल गौरक्षण संस्थानचे कार्यकर्ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले. कार्यकर्त्यांनी दोरीच्या सहाय्याने अथक प्रयत्न करून दोन्ही गायींना सुखरूपपणे गाळातून बाहेर काढले आणि त्यांना जीवनदान दिले. मिळालेल्या माहितीनुसार पाण्याच्या शोधात या गायी धरणाजवळ आल्या असाव्यात आणि त्या ठिकाणी असलेल्या गाळात त्या फसल्याचा अंदाज गावकऱ्यांनी व्यक्त केला. या दोन्ही गायींचे प्राण वाचवण्यासाठी जनुना गावातील तुकाराम राठोड, संतोष राठोड, मंगेश राठोड, सौरव राठोड, गौरव राठोड, ओम चव्हाण आणि इतरांनी मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या या कार्यासाठी गावकऱ्यांकडून त्यांचे कौतुक होत आहे.
धान फालतू घालेन तर मारा सांभाळ हे.
उचलले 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 हांदाले.
काढ काढ काढ.
मागचा पाय वर कर बेटा, तो पाय जवळ कर, जवळ कर, जवळ कर.
मानवी मदतीमुळे आणि सामुदायिक प्रयत्नामुळे कशा प्रकारे जीव वाचवता येतो याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. या घटनेमुळे जनुना गावातील जय सेवालाल गौरक्षण संस्थेने कार्य अधिक प्रकाशित झाले आहेत.